हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केले आणि आता काल मी म्हटलं होतं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये की आज आरोहीचा रिझल्ट आहे. तर आज आहे आरोही मॅडमचा रिझल्ट. तर मी चालले स्कूलमध्ये तर रिझल्टसाठी. आवरून वगैरे झालं माझं सगळं, निघाले. तर तन्मय बोलला होता यायचं, मी असं विचार केला की सगळ्यांनाच घेऊन जाईल, तिथं शाळेच्या बाहेर थांबवेल, पण झालं आवरलंच नाही. त्याच्यामुळे म्हटलं की आता एकटीच जाते. तर ह्यांना हे सोडतील की नाही माहीत नाही, कारण मला उशीर व्हायला आहे आणि ह्यांना अजून टाईम आहे बाहेर निघायला, त्याच्यामुळे बघूया. हे जर सोडले ह्यांनी तर पटकन जाईल, नाही तर मग बघूया. आणि इकडे वहिनी ज्या आहेत ना ते करायला चपात्या, भाजी वरण केलं मी, भात आणि चपात्या राहिलं होतं. मग वहिनी मला चपात्या करते, मग तुम्ही जाऊन या. आणि काल मेहंदी लावली होती, तर हे बघा हे कलर कलर तसंच आहे. जेव्हा आता शॅम्पू लावेल तेव्हा तो कलर वगैरे निघून जाईल, नाही तर तो तसाच राहील, त्याच्याशिवाय काय तो निघणार नाही. तर चला आता बघूया आरोहीचा रिझल्ट कसा येतोय, काय येतोय. आरोही मॅडम आता जरा थोडी टेन्शनमध्ये, बघा ते तोंड
बोले बोले बोले.
थोडीशी टेन्शनमध्ये. जाऊया आता स्कूलमध्ये. कंटिन्यू व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला माहीत पडेल आरोहीला किती मार्क आले, कसला ग्रेड आला, काय आला, बघूया. कारण मॅडमला सिनियर ज्युनियर सिनियरला टाकलंच नव्हतं, तिला होम ट्युशन वगैरे होते आत्तापर्यंत, डायरेक्ट तिला फर्स्टला टाकलं होतं आणि फर्स्टला पण ट्युशन वगैरे होती, पण तरी पण बघूया आता रिझल्टमध्ये काय दिवे लावले ते. तर चला आता जाऊया डायरेक्ट स्कूलमध्ये. चला निघाले मी आता, ह्यांचं पण आवरलंय, हे बोलले सोडतो म्हणून, तर हे सोडणार आहेत, त्याच्यामुळे आता गाडीवरच जाणार आहे मी. वहिनी बाय बाय.
बाय बाय, लवकर या.
हो. तर आता घेतला आरोहीचा रिझल्ट वगैरे, हे बघा. आणि शाळेत गेलेली पण व्हिडिओ वगैरे बनवायला नाही भेटला, कारण मला तर उशीर झाला होता, म्हणजे मी वीस मिनिटं लेट होती. ह्यांच्यासोबत आले तर त्यांनी सोडलं, पण नाही तर मग बसती यायचं बोलले असते ना तर मला अजून उशीर झाला असता. तर मगाशीच आले मी, मगाशी म्हणजे बराच टाईम झालं तनिष्का आरोहीच्या स्कूलमधून आले. आरोहीचा रिझल्ट आणला तर आरोहीला ए ग्रेड बी ग्रेड, कशात ए ग्रेड बी ग्रेड असं भेटलेलं आहे. तर ठीक आहे, कारण तिला ज्युनियर सिनियर तर नव्हती, डायरेक्ट तिला फर्स्टला टाकलेलं. तर सेकंडला थोडंसं अजून म्हणजे पडतील जास्त वगैरे मार्क, कारण ट्युशन वगैरे तर चालूच आहे, आता सुट्ट्या लागलेल्या आहेत. आणि तर आता मला सध्या थोडंसं बाहेर जायचं आहे, कारण मला बांगड्या वगैरे आणायच्यात आणि बांगड्या आणायच्यात आणि थोडंसं काम आहे, त्याच्यामुळे जायचं आहे. तर ह्या ह्यांना कोणालाच नाही जायचं, ह्यांना कोणालाच घेऊन नाही जाणार, मी एकटीच जाणार आहे, कारण लगेच यायचं मला आणि थोड्या सामानासाठी उगीच ह्यांना सगळ्यांना कशाला घेऊन जायचं, त्याच्यामुळे मी आता चालली आहे. तर तन्मय, आरोही, तनिष्का, देवांश, दिव्या, वहिनी हे सगळे घरीच आहेत, मी एकटीच चालली आहे. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि लाईक अजून नसेल केलं तर लाईक नक्की करा. तर चला ओके, येते मी दादरला जाऊन आणि लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, है ना अरू?
माझं रिझल्ट
हो.
हा, रिझल्ट सांगितलं की चांगलं आलंय, कशात ए ग्रेड आलंय, कशात बी ग्रेड आलंय, कशात ए बी ए बी असं आलंय. पण आल्याच्या नंतर दादरवरून तुम्हाला दाखवते आरोहीचा रिझल्ट. हा ना आरो? आरोहीला तेलुगूचंच लय टेन्शन होतं, पण बी ग्रेड भेटलं त्याच्यामध्ये. ठीक आहे, चला ओके, भेटू आपण बाहेर आता. तर चला चालले मी, एकटीच चालले. वहिनीला म्हटलं चला, तर वहिनी बोला नको. मग मुलांना पण नाही घेतलं कोणालाच, कारण कसं होतं, ह्याला घेतलं की हे रडायला चालू करते, त्याला घेतलं की ते रडायला चालू करते करते. त्यापेक्षा कोणालाच नको, ह्याला राग नको ना त्याला राग नको, म्हणून निघाली एकटी. बाकी काय घ्यायचं नाही, फक्त मला जरा बांगड्या आणि एक घ्यायचं, एक दोन सामान घ्यायचं, त्याच्यामुळे निघाली आहे, बाकी काय नाही. तर एक बस गेली, आता बस जवळ आली, मी बसनेच जाणार आहे, पण एक बस गेली आहे, आता दुसरी बस कधी येते काय माहिती, त्याची वाट बघत बसायचं आणि बस आली की मग जाईल डायरेक्ट दादरला. बघूया आता इथे थांबते वाट बघत बसची, कधी येते ते बघेल. ठीक आहे, केस वगैरे काहीच विंचरला नाही आहे, तसंच चाललंय. बापरे वा, हे बघा बस स्टॉपवर आले आता मी. स्टॉपवर आले, हे बस आहे पण हे काय दादरला जाणार नाही. तर आता पाच ते दहा मिनटं झाले मला घरी येऊन. घरी आल्याच्या नंतर वहिनीने चहा केला होता, तर आता चहा वगैरे घेते. आणि आई येताना ना मला रस्त्यामध्ये खूप भूक लागली होती, आलू भुजे आणलं, खाल्लं, त्याच्यानंतर चहा पिते, कारण चहा पिल्याशिवाय जरा फ्रेश वाटत नाही, त्याच्यामुळे चहा वगैरे घेते. आणि त्याच्यानंतर मग आता म्हटलं हातपाय वगैरे धुते आणि थोडंसं मला होतं काम, आणि मी काय मला सँडल वगैरे आणायचं होतं, प्लस मला थोडंसं घ्यायचं होतं सामान वगैरे, तर घेतलं आणि आले. जास्त काही घेतलं नाही, म्हणजे जास्त काही घ्यायचंच नव्हतं, त्याच्यामुळे काहीच घेतलं नाही. जे मोजकं जे पाहिजे होतं सध्या तेच तेवढंच घेतलं आणि आले मी घरी. आता तर खूप थकल्यासारखं झालं आहे. तर चला हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. ओके बाय, आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.